श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे अनंत चतुर्थी दिवशी करावयाचे उपाय. आपण अगदी सविस्तररित्या उपाय कशा पद्धतीने करायचे, आपल्या अगदी बघा आपण कुटुंबासाठी तसेच आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरात सुख समाधान लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही उपाय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा आपण सगळ्यात अगोदर जाणून घेऊया ते म्हणजे उद्या अनंत चतुर्दशी व्रत याबद्दल आपण जाणून घेऊया. बघा उद्या गणपती बाप्पांचे विसर्जन आहे. गणपती बाप्पा आपल्याकडे आलेले आहेत. गणपती बाप्पांचे जे काही तत्व आहेत ते अधिक पटीनं जागृत असतात. आपण जी काही सेवा करू, जे काही उपाय करू त्याचे फळ आपल्याला खात्रीशीर 1000% मिळणार म्हणजे मिळणारच. कारण की बघा गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि गणपती बाप्पा सध्या पृथ्वीवरती भ्रमण करत आहेत. तर मग आपल्याला बघा सेवा आणि उपाय तर करायलाच पाहिजेत. असा कोणताच व्यक्ती नाही की त्याच्या जीवनामध्ये समस्या नाहीत. तर बघा मग आता समस्या नाहीत असं तर होणार नाही, पण आपण समस्या येण्याचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो आणि त्यासाठीच आपल्याला सेवा आणि उपाय करायचे आहेत. आणि त्यातील महत्त्वाचं आणि पहिलं म्हणजे अनंत चतुर्दशी व्रत हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अगदी बघा अनंत नावातच सगळा अर्थ दडलेला आहे. अनंत म्हणजे जो कधीही मावळत नाही. तर बघा अनंत चतुर्दशी व्रत, अनंताचा धागा. आता आपल्याला हा जो अनंताचा धागा आहे तो बघा कुठे जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं ना तिथे तुम्हाला अनंताचा धागा मिळून जाईल. अनंत म्हणजे विष्णूंची पूजा. बघा अनंताचे व्रत करतात कारण की आपल्या कुटुंबात आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे तसेच आपल्याला वैभव प्राप्त व्हावे यासाठी हे व्रत केलं जातं. एकदा हे व्रत केल्यावर 14 वर्षे 14 गाठी असलेला समजा बघा आता जो आपण समजा तुम्ही साधा प्लेन धागा आणला तर त्याला आपल्याला 14 गाठी मारायच्या आहेत आणि नंतर आपल्या हातात बांधायच्या आहेत. आता हातात बांधताना महिलांनी डाव्या हातात बांधायचं आहे आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचं आहे, हे कधीही लक्षात असू द्या. आणि आपल्याला बघा आता हे व्रताची पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे लक्ष्मीनारायणाचा फोटो. तर फोटो कसा पाहिजे बघा, भगवान विष्णू यांचे पाय चेपत असताना माता लक्ष्मी बसलेली आहे तो फोटो, किंवा तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही सत्यनारायणाचा फोटो जरी घेतला तरी देखील चालेल. अगदी सहज शक्य होईल अशी ही पूजा मांडणी देखील आहे. बघा आपल्याला फोटो, दिवा, फळ, फुलं एवढंच लागणार आहे आणि अनंताचा धागा लागणार आहे. तर बघा आपण अनंत चतुर्दशी व्रत याबद्दल देखील बघितले आहे. धागा कशा पद्धतीने बांधायचा याबद्दल देखील बघितलेले आहे. आता गाठी मारलेला धागा देखील मिळून जातो बघा. आपल्याला जर हा अनंताचा धागा तुम्ही म्हणा दुकानामध्ये गाठी मारलेला धागा जरी द्या म्हटलं का तरी तुम्हाला तो गाठी मारलेला धागा देखील सहज मिळून जाईल बघा. हे व्रत केलेलं भगवान विष्णूंची पूजा केली जाते, कारण की या ब्रह्मांडात या दिवशी श्री विष्णूंच्या पृथ्वी स्तरावरील ज्या काही समजा लहरी असतात त्या अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात. मग आपण जी काही सेवा करू त्याचे फळ देखील आपल्याला तितक्याच पटीमध्ये मिळत राहते बघा आपल्याला बघा. आणि या दिवशी भगवान विष्णूंचे 1000 नावं घेऊन तुळशीपत्र अर्पण केले जाते. ज्याप्रमाणे बघा आपण भगवान भोलेनाथांचे 108 नावं घेऊन बेलपान वाहतो, त्याच पद्धतीने आपल्याला एक भगवान विष्णूंचं नाव घ्यायचं, एक तुळशीचं पान अर्पण करायचं. अशा पद्धतीने ही जी पूजा असते ती आपल्याला करायची असते. तसेच बघा अनंत चतुर्दशी व्रत हे आपल्या म्हणजे खूपच पवित्र असं व्रत आहे. सर्व पांडवांनी व द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले की श्रीकृष्ण पांडवांना म्हणाला, तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी तुम्हाला एकच व्रत मी ते सांगतो. हे व्रत केले असता तुमचे गतवैभव तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. असे हे प्रभावशाली सर्व व्रतामध्ये अनंत व्रत आणि सर्वात श्रेष्ठ असे हे व्रत आहे बघा. या दिवशी बघा आपण त्यामुळे या व्रताबद्दल देखील जाणून घेतलेले आहे. तसेच बघा आता आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये देखील दोन शब्द बोलायचे आहेत. अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे हे शब्द आहेत बघा, कारण की गणपती बाप्पा आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत, आपल्या घरी आहेत. अगदी आपण आता ही कोणतीही सेवा आणि उपाय करायच्या अगोदर आपली देवांची पूजा करून घ्यायची, गणपती बाप्पांची पूजा, दिवा लावून घ्यायचा आहे. अगदी तुपाचा दिवा लावून घ्या आणि त्यानंतर तुम्ही हे सर्व उपाय आणि सेवा करून घ्या. बघा उद्या आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला मोरया हा शब्द बोलायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा शब्द आहे. मोरया हे नाव गणपती बाप्पांच्या भक्ताचे आहे आणि त्यामुळेच हे नाव, त्यांची भक्ती इतकी श्रेष्ठ होती की त्यामुळेच बाप्पांसोबत हे नाव मोरया जोडले गेलेलं आहे. त्यामुळे मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, मोरया हा शब्द बोला आणि त्यानंतर तुमची इच्छा गणपती बाप्पांना सांगा. गणपती बाप्पा ती तुमची इच्छा पूर्ण करणार म्हणजे करणारच. तसेच बघा आता आपल्याला जर समजा तुमच्या घरात मध्ये समजा तुमचे मुलं विवाह योग्य झालेले असतील, त्यांचे विवाह जुळत नसतील, तर आपल्याला बघा अक्षदा घ्यायच्या आहेत, लाल पिवळा करून घ्यायच्या आहेत बघा अक्षदा. आणि गणपती बाप्पांसमोर बसून आपल्याला अथर्व शीर्षचे एक वेळा पठण करायचे. ओम गणगणपते नमः 108 वेळा म्हणायचे आणि हे म्हणत असताना अक्षदा हातात राहू द्यायच्या आहेत बघा. आणि आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी आणि डोक्यावरती अर्पण करायचे आहेत. बघा तुमचे मी तुम्हाला खात्रीशीर सांगते, एक 5 ते 7 दिवसामध्ये तुमचे विवाह योग जुळून येतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. तसेच बघा आता आपण गणपती बाप्पांसमोर कळस मांडलेला आहे, विड्याची पानं, तसेच सुपारी, फुलं, आपण दुर्वा फुलं हे अर्पण केलेलं, या सर्व गोष्टींचं अक्षदा याचं काय करायचं? तर नारळ बघा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे पद्धती आहेत, आपापल्या भागानुसार गावानुसार पद्धती तर बदलत जातातच. मग काही ठिकाणी नारळ गणपती बाप्पांना विसर्जन करायला नदीच्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर तिथं फोडतात, काही ठिकाणी घरी फोडतात, तर काही ठिकाणी गणपती बाप्पांसोबत नारळ देखील विसर्जित केला जातो. मग तुमच्या भागात ज्याप्रमाणे करतात त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच करा. तसेच कलशामधलं पाणी आपल्या पूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुळस सोडता दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकून द्या. तसेच आपण ज्या अक्षदा किंवा मग गहू, तुम्ही ज्या धान्य, गहू आणि अक्षदाच असतात, मग त्यातील थोड्या आपल्या साठवणीच्या धान्यामध्ये टाकून द्या आणि थोड्याशा पक्ष्यांना देखील खायला घाला. असं धान्याचं देखील करा. आता तुम्ही गणपती स्वरूप सुपारीची पूजा केली असेल तर ती सुपारी उचलून आपण नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेमध्ये वापरू शकतो. तसेच विड्याच्या पानावरती आपण मांडलेले हळकुंड, सुपारी, बदाम, खारी, खोबरं हे देखील बघा आपण नंतरच्या पूजेमध्ये वापरू शकतो किंवा मग तुम्ही खोबरं खाल्लं, खारीक खाल्लं तरी देखील चालेल. आणि आता हे कलशातील नारळ आपण घरी फोडा किंवा तुमच्याकडे विसर्जन करायला गेल्यावर बाहेर फोडत असतील तर बाहेर फोडलं तरी देखील चालेल. आता बघा हे विड्याची पानं, फुलं, आपण प्रसाद ठेवलेला 9 दिवस, हे सगळं आपल्याला एका पोटली तयार करायची किंवा एक तुमच्याकडे असेल कोरा कपडा, त्यामध्ये आपण ज्याप्रमाणे गावाला जाताना भाकरी बांधतो त्याप्रमाणे बांधा आणि गणपती बाप्पांसोबत द्या. तसेच उद्या देखील आवर्जून 5, 7, 11 केलेले मोदक गणपती बाप्पांसोबत शिदोरी द्या आणि त्या शिदोरीसोबत आवर्जून दुर्वा असायलाच पाहिजेत बघा, जेणेकरून आपल्या घरामध्ये इतकं सुख समाधान नांदेल आणि कोणत्याच गोष्टीमध्ये आपल्या जीवनामध्ये विघ्न हे गणपती बाप्पा येऊच देणार नाहीत. असे हे महत्त्वाचे उपाय आहेत. आता आपण कळस, अक्षदा, नारळ, सुपारी आणि जे आपण 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे विड्याच्या पानांवरती, ते नारळ आपल्याला ते नाणं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे बघा. आणि ते नाणं शक्यतो खर्चायचं नाही. अगदी वर्षानुवर्ष आपण असंच करत राहिलोत की आता पुढच्या वर्षी गणपती बाप्पा आले, नंतर दुसरं नाणं ठेवलं, त्यानंतर ते उचलून आपण तिजोरीत ठेवायचं. बघा घरामध्ये आर्थिक अडचणी तुम्हाला कसल्याच भासणार नाहीत.
तसेच आता आपल्या मुलांसाठी आपल्याला हिरव्या मुगाचा उद्याचा दिवस आहे बघा, अनंत चतुर्दशी आहे, आपल्याला हा हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. आपण हिरवे मूग हातामध्ये घ्यायचे, गणपती स्तोत्र, अथर्व शीर्षक, गणपती बाप्पाचा मंत्र पठण करायचे आहे आणि ते जी मुग आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनामध्ये येणाऱ्या विघ्न अडचणी गणपती बाप्पा दूर करा. ते जे काही हाती काम घेतील, समजा अभ्यास करतील, त्यात त्यांची प्रगती 100% होऊ द्या आणि माझे मुलं अगदी त्यांना चांगली बुद्धी द्या, आमचं ऐकू द्या, ही आपल्याला प्रार्थना करायची आहे. सुखात समाधानात राहू द्या असं आपल्याला गणपती बाप्पांना म्हणायचं आहे. तसेच बघा आपले पती पत्नीमधील नाते चांगलं म्हणजे वादविवाद नको होण्यासाठी, आपलं समजदारीने एक जिव्हाळ्याचं एक नातं दृढ होण्यासाठी, तसेच आपल्या कुटुंबामध्ये आता कौटुंबिक मतभेद देखील असतात, तर हे दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 21 दुर्वांची जुडी घ्यायची, त्याला आपल्याला हळद लावायची आहे आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावरती अर्पण करायचे आहे. बघा यानं आपल्या जे काही मतभेद असतील कुटुंबामध्ये असू द्या किंवा पती पत्नीमध्ये असू द्या, कुठं वादविवाद होत असतील, ह्या सर्व समस्या दूर होतील. असे हे उपाय आहेत ते आपल्याला उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आवर्जून करायचे म्हणजे करायचेच आहेत. आणि बघा गणपती बाप्पांसोबत आपण शिदोरी देखील काय द्यायची. आता आपण गणपती बाप्पांची स्थापना ज्या पद्धतीने केली आचमन वगैरे करून, त्याच पद्धतीने गणपती बाप्पांची उत्तर पूजा देखील आपल्याला करायची आहे. आणि गणपती बाप्पांना महत्त्वाचा नैवेद्य दाखवायचा असतो, त्याशिवाय गणपती बाप्पांची आपण 10 दिवस केलेली सेवाच पूर्ण होत नाही. तो नैवेद्य म्हणजे पंचखाद्याचा नैवेद्य. त्यामध्ये बघा खारीक असती, खोबरं असतं, खडीसाखर, खसखस तुमच्याकडे असेल तर खवा टाका, नसेल तर आपण नॉर्मली गव्हाचं पीठ भाजून त्यामध्ये थोडंसं टाकलं किंवा रवा तरी देखील चालेल. आपण पंचखाद्याचा नैवेद्य 5 वस्तूंचा बनवतो हे महत्त्वाचं असतं. त्यानंतर मग आता 7 वस्तू करा किंवा 9 वस्तू करा, त्यामध्ये आपण खारीक, काजू टाकले, बदाम टाकले, थोडीशी विलायची टाकली तरी देखील चालेल. मात्र हा पंचखाद्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना आवर्जून दाखवायचा म्हणजे दाखवायचाच आहे. बघा अशा प्रकारे आपण उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी कोणते उपाय करायचे, त्याबरोबर कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दल अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.